सहाय्यक निर्णय निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात आदर्श सखी मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली असून सदर निवडणुकीच्या अनुषंगाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीच्या तयारीची आज प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच आदर्श सखी मतदान केंद्र स्थापन करण्यात आले आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानासाठी आदर्श सखी मतदान केंद्र सज्ज झाले आहे. पंचायत समिती बांधकाम विभाग सिंदखेड राजा हे मतदान केंद्र असून जवळपास बाराशे मतदारांची तिथे नोंद झाली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी हा नाविन्य प्रयोग करण्यात आला आहे. आदर्श सखी मतदान केंद्रासोबत आदर्श दिव्यांग मतदान केंद्र एक, आदर्श युवक मतदान केंद्र सहा स्थापन केले आहेत. आदर्श सखी मतदान केंद्राच्या केंद्राध्यक्षा नंदा काळे या आहेत. त्यांच्या सहकारी सखी म्हणून कृष्णा इल्लरकर, सीमा तांबेकर, वर्षा वकानकर, एम एस नागलोत, तलाठी एम एस गिरनारे, तलाठी सीमा भुतेकर, महिला पोलीस सविता मेहत्रे, प्रिया राऊत इत्यादी सखी या क्षेत्रात काम करत आहेत. तहसीलदार सिंदखेड राजा प्रवीण धानोरकर, तहसीलदार देऊळगाव राजा वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सिंदखेड राजा मनोज सातव, नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर, नायब तहसीलदार नितीन बडे, गटविकास अधिकारी देऊळगाव राजा मुकेश माहोर, गटविकास अधिकारी सिंदखेड राजा डॉक्टर श्रीकृष्ण वेणीकर, मुख्याधिकारी सिंदखेड राजा प्रशांत अटकर तसेच मुख्याधिकारी देऊळगाव राजा अरुणजी मोकळ इत्यादी अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन या मतदार केंद्राला लाभत आहे.